यासाठी सर्व शेतकरी बांधव, गावातील बंधू, तरुण आणि गावातील सर्व मंडळी, खास करून सर्व शेतकरी बांधवांच्या दृष्टिकोनातून आणि त्यांच्या विचाराच्या अधीन राहून आज सर्वानुमते या ठिकाणी असा निर्णय घेण्यात आला की गावात जवळजवळ 5 ते 7% ठेलारी बांधव आहेत आणि ठेलारी बांधव त्या ठिकाणी शेळी पालन करतात आणि हा त्यांचा पूर्वीपासून व्यवसाय आहे. त्या व्यवसायाला कुठल्याही गावातील व्यक्तीचा किंवा शेतकऱ्याचा त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा त्यांच्या व्यवसायाला विरोध नाही. परंतु आजच्या तरुण पिढीच्या दृष्टिकोनातून आमचे काही शेतकरी आणि ठेलारी बांधवांमध्ये शेतात ज्यावेळेस मेंढ्या जातात त्यावेळेस शेतकरी बांधवाचं त्या ठिकाणी नुकसान होतं आणि त्या ठिकाणी दोघांमध्ये वाद होतो. तो वाद ठेलारी बांधवांमध्ये, धनगर बांधवांमध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये वाढू नये, तो वाद विकोप्याला जाऊ नये, यासाठी सर्व गावातील प्रमुख लोकांनी, त्याचप्रमाणे गावातील सर्व शेतकरी बांधवांनी, तरुणांनी आज एकमुखी निर्णय या ठिकाणी घेतला आहे की कुठल्याही शेतकरी बांधवाने ठेलारी बांधवांना आपल्या वैयक्तिक शेत चारण्यासाठी देऊ नये. कारण शेत दिलं, माझं शेत ज्या वेळेस आम्ही शेतकरी बांधवाला देतो त्यावेळेस ठेलारी बांधव शेजारच्या शेतकऱ्याकडे चारायला जातात, तिथं त्यांचं नुकसान होऊ शकतं आणि ज्या वेळेस त्यांचं नुकसान होतं त्यावेळेस तो वाद होतो आणि तो वाद विकोप्याला जातो. तो वाद विकोप्याला जाऊ नये म्हणून आज सर्व शेतकरी बांधवांनी, गावातील सर्वांनी, समस्त ग्रामस्थांनी, गावातील सर्व शेतकरी बांधवांनी, ग्रामस्थांनी आज एकमुखी निर्णय घेतला आहे की कुठल्याही ठेलारी बांधवाला, मेंढपाळाला शेत चारण्यासाठी दिलं जाणार नाही, कारण पडीत जमीन पण त्या ठिकाणी चारली जाणार नाही, चारायला दिली जाणार नाही असा. आणि शेताजवळ माझे काही डोंगराची जागा सांभाळलेली गुरांसाठी ती पण चारायला द्यायची नाही, असा सर्व एकमुखी निर्णय सर्व ग्रामस्थांच्या वतीने, सर्व ग्रामस्थांच्याकडून आणि शेतकऱ्यांकडून आणि शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी या गावात शांतता राहावी यासाठी हा आजचा सर्वानुमते ठराव करून आम्ही तसं सर्व शेतकरी बांधव, गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी, आदरणीय पोलीस स्टेशनला, संबंधित पोलीस स्टेशन असतील, आदरणीय आपले तालुक्याचे तहसीलदारांना, त्यानंतर फॉरेस्ट अधिकाऱ्यांना, त्यानंतर आदरणीय कलेक्टर साहेबांना, जिल्ह्याचे कलेक्टर साहेबांना, धुळे जिल्ह्याचे कलेक्टर साहेबांना सर्व ग्रामस्थांच्या वतीने एक शांतता निवेदन त्या ठिकाणी दिलं जाईल की आमचे ही जी काही आज जी काही मिटिंग झाली, जो ठराव झाला तो शांततेत झाला आणि शांतता कायम राहावी यासाठी आज आम्ही सर्व एकत्र आलो आणि आज सर्वानुमते एकमुखी निर्णय घेतला गेला आहे. कोणीही बांधवाने ठेलारी बांधवांना शेत चारण्यासाठी देऊ नये. आमची या माध्यमातून एक विनंती आहे मेंढपाळ बांधवांना, शेतकरी ठेलारी बांधवांना की कुठल्याही शेतकऱ्याला तुम्ही आग्रह करू नका की तुझं शेत चारूच आणि चारायला द्या, पैशाचा आमिष दाखवू नये, अशी या माध्यमातून आम्ही मेंढपाळ बांधव आणि ठेलारी बांधवांना या ठिकाणी विनंती करतो. आणि गावाच्या नियमानुसार ठेलारी बांधव आणि सर्व शेतकरी बांधवांच्या नियमानुसार दोघांच्या विचार विनिमयाने अनेक वर्षापासून एक प्रथा या दुसाणे गावात आहे की पावसाळा आला, जून महिना आला की आमचे ठेलारी बांधव छावणीवर जातात. त्या पहिल्या ठरल्याप्रमाणे पहिल्या नियमाचं त्यांनी पालन करावं आणि आजपासून त्यांनी आपले जे काही विडर आहेत, जे मेंढपाळाचा जो वाडा आहे तो छावणीवर घेऊन जावा, असं सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांनाही विनंती करण्यात येत आहे. आमच्या शेतकऱ्यांनी शांतता बाधित राहावी यासाठी आजचा ठराव करण्यात आला आहे.